आईला त्या सध्यानं सांगितलं होतं, शांताबाई ठोके हे इकडं म्हण याच बिल्डिंगमध्ये राहते. आलोय खरी बरोबर आपण. इकडं तर काय कोणी दिसना. या इकडं एक आई दिसते बा, विचारून पाहतो. आई, इकडे या.
काय?
आई. अगं, मी इकडं आलो. आमच्या तिथला आहे ना सध्या आहे ना, त्यानं सांगितलं इकडं कोणची शांताबाई वा ठोके, ठोके.
हा. आहे माहिती मला.
माहिती आहे का?
वरती, वरती.
वरती का?
हा.
ती काही पाय चोळीती का?
हा, पाय चोळीती, गुण येतो तिच्या.
गुण येतो का?
येतो. लय लोक आहेत.
लय लोक येतात.
हा.
मग जाऊ का?
हा, जा.
वर आहे ना?
वर, वर.
बर, बर.
कुठलं आहे का अनुभव बिचारा लय लंगडतोय ग.
बाई, आज तर एक गिराईक येईना. किती टाइम झाला बाई, काल तरी दोन तीन गिराईक झाले होते. चहा साखर सुटती का नाही आज? काय करावं बाई, लय डोक्याला टेन्शन झालं. कधी कधी अशी लाईन लागती गिरायकांची आणि कधी कधी एकही नाही. बाया, कोणतरी आलं वाटतं. कोण?
शांताबाई ठोके तुम्हीच का?
हो, हो, मीच, मीच.
पाय तुम्ही चोळीत्या का?
हो, हो, या, या, या.
हो, आमच्या तिथला तो सध्या आहे ना, सध्यानं सांगितलं, त्या शांताबाई ठोके ना, त्यांच्याकडे जा म्हण.
हा. हा. हा, हा. हा, असं.
ते असं भारी चोळीत्या.
काय?
पाय, पाय.
अहो, आता मी जवळजवळ 12 वर्षापासून पाय चोळते.
हा का?
हा, हा. तुम्हाला माहित नव्हतं का अजून?
नाही बा, तुमचा गुणही लई आहे.
अहो, लय गुण आहे माझं, इतकं मोठं आहे नाव का बास रे बास.
काय?
नाव, नाव लय मोठं आहे.
मोठं आहे का?
हो.
हा, म्हणूनच आता आम्ही तुमच्याकडे आलो पाहायला.
बरं झालं आले, या, या. बसा ना.
हा, बसतो. I, I, I.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव पिनू रताळे.
काय?
पिनू रताळे.
रताळे?
आडनाव रताळे.
हा. बया, असं आडनाव तर पहिल्यांदाच ऐकलं मी.
अहो, आडनाव ऐकलं म्हणजे हाये, रताळे हाये.
बरं, बरं, असू द्या, रताळे असू नाही तर गाजरे, मला काय करायचंय. बरं, काय तुमचं काय झालंय काय नेमकं पायाला? म्हणजे मोडलाय का तुटलाय का त्याच्यावरून गाडी गेली, काय नेमकं झालंय काय?
अहो शांताबाई, तुम्हाला काय सांगायचं?
हा.
गाडी बिडी नाही गेली.
हा, मग?
मी ना समोरच्याला वाचवाय गेलो.
हा का?
मग पाय मुरगाळलाय का काय झालाय?
वाचवाय म्हणजे समोरचा काही संकटात होता का?
नाही नाही, तो गाडीवरून पडला होता.
हा हा.
मग मी गेलो गाई गाई, उभी माई गाडी कराय मीच पडलो.
म्हणजे तुम्ही त्याच्या मदतीला धावून जात होते तर तुमचंच पायाचं हे झालं.
पडलो.
पडले. तिथं तुमचा पाय कडक्यान मोडला.
हा.
अरे बापरे. मग आता घ्या, वर घ्या.
धरा ना थोडा.
हा.
धरा शांताबाई.
हा.
धरा ना मा.
हा.
अहो मा धरा.
काय?
पाय पाय.
हा, असं ठेवा ना, ठेवा.
शांताबाई.
हा.
तुमच्या याच्यावर ठेवू का?
याच्यावर?
याच्यावर ठेवू का? तुमच्या मांडीवर ठेवू का?
हा, मांडीवर म्हणजे असं ठेवा ना खाली.
हा हा, ओढू नका, ओढू नका.
सरका असे.
I I I I I.
तुम्ही ना असे सरळ बसा.
हा, मी सरळच करतो.
हा.
सरळच करतो ना माझा पाय.
हा हा. थांबा, हा पाय आहे का तुमचा?
हा, हाय हा.
बरं बरं.
शांताबाई.
हा.
किती वर्षापासून तुम्ही करते होई?
काय?
हे पाय चोळायचं काम.
अहो, 12 वर्षापासून करते मी.
हा, तुम्ही नुसती चोळाचाळीच करते का?
अहो, आमचा व्यवसाय आहे तो.
हा, म्हणजे पायांची.
म्हणजे पाया मोडी तोडीचा आम्ही नीट करतो ना, हात, पाय, कंबार, पाठण.
मग तो का हो शांताबाई, तुम्ही ते करीत असतील?
ते?
ते म्हणजे मालिश मालिश.
हा, मालिश बी करते ना.
हा का?
अहो, औषध आहे माझ्याकडं.
मग तुमच्या लांब लांबून लोक येत असतील.
अहो, लय लांबून येत्या. आता तुम्हाला काय सांगायचंय, जेव्हा तुमचा पाय चोळील आणि तुम्हाला फरक पडेल ना, तेव्हा तुम्हाला कळेल.
हा का?
मग तुम्ही म्हणशाल, आयला काय शांताबाईच्या हाताला गुण आहे.
हा हा.
मग.
मग काढून ठेवू का?
काय?
Pant pant.
Pant?
हा.
नाही नाही.
मग?
पॅन्ट काय काढी त्या?
अहो, मग तुम्ही कसं नीट करणार मला?
अहो, मी फक्त असं करते वरती.
हा.
हा, आणि वरती करून करते मी पाय मालिश, हा.
असं आहे का? हा, म्हणजे तुम्ही वर करणार आणि चोळून देणार.
हा? हा.
हा, चोळा चोळा, पा कुठं आहे बुवा काय दुखणं. वर घेऊ का अजून?
थोडा असं घ्या वरती.
हा, बस का? I I I I I.
हा.
अहो इडच लग लागत ना हो.
लय दुखत. आता बरं, मला सांगा तुमचं नाव काय म्हणले?
माझं पिनू रताळे.
पिनू.
हं?
कुठं इथं दुखतो का पाय? इथं दुखतो का पाय?
नाही, इड नाही, थोडं वरी अजून.
वरती का?
हा, यावर यावर.
बरं बरं.
इथं आहे का?
नाही हो, इड तर नाही ना दुखत.
मग?
या वर या, थोडं वर या.
अजून का?
हा, इकडे या वर.
वर?
वर या ना.
अजून नेमकं कुठं दुखतंय?
अहो, दोन्ही हातांनी वर वर चुलीत या.
अहो, मी मालिश करणारी, मला माहिती आहे सगळं.
हा, वर ये थोडा वर.
अजून वर आहे का?
हम्म.
बर, कुठं आहे आता?
या वर.
वेदना.
या वर थोडं या. ओ शांताबाई, लय भारी वाटतो तुमचा हात हो.
अहो, माझ्या हाताला लय गुण आहे.
अहो, लय मऊ मऊ.
बरं, इथं.
शांताबाई.
हा.
इड नाही यात ना.
मग?
हा हात थोडा वर घ्या.
हा, इथं आहे का?
हम्म, थोडा वर.
अजून का?
हम्म.
बरं बरं, इथं आहे का?
थोडा थोडा, एवढा एवढा. शांताबाई.
हा.
आता रगा लागल्या इडून, थोडे वर या अजून.
अहो, अजून किती वरती?
थोडा.
नेमकं मॉडेल कुठे मला सांगा तुम्ही.
अहो, तुम्ही पाहिल्याशिवाय नाही कळायचं तुम्हाला.
अहो, मला तिकडून शिर धरायला, मग तुम्ही सांगा की कुठून आहे.
इड इड यातना लागते जास्त.
डायरेक्ट तिडून आहे का?
इड.
बया, म्हणजे तुमचा इडून खूप यातूनच गेलाय का काय?
खूप यातून. खूप यातून.
मग असं सांगा की मी कधीची म्हणते इथं आहे का, इथं आहे का, तुम्ही म्हणते यावर यावर.
या बा, इड दाबलं का लगेच रग थांबती.
हा का?
हा, या.
बया, लईच कठीण आहे. मग तुम्ही दवा डॉक्टर केले का?
केले बुवा डॉक्टर, काहीच मला फरक नाही.
नाही का? हा असं.
मग ते सदू म्हण ते शांता बाईक जा, नीटच वर्षा.
नीट तर तुम्हाला करीलच.
अहो अहो बाई, हसायसारखं नाही हो, लई रग लागली जरा नाही इथं.
अहो, हसत नाहीये मी. अहो, मायक रोजचे चालू राहत्या.
काय?
पेशंट पेशंट रोजचे चालू राहत्या.
हा, म्हणजे
अहो, तुमचं तर तिडून खूप यातून गेला. काही काहींचे पार आख्या मनकीचे मनके ढिले होऊन जायले, ते मी बसून दिले.
घ्या ना, घ्या ना, इड दाबलं पण आता.
हा का?
हम्म.
बरं, तुम्ही तिथं दाबूनच ठेवा.
हा.
मी बरोबर तुला बरं का आता मी ना.
आ अग ग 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 उ, वर धरा ना, मी इड धरेल, इड धरा ना तुम्ही हो.
हा.
ओ, वर या ना, वर या ना हो.
अहो, ते बरोबर नसा वडीते मी.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या हाताना पहिले इड धरा. धरा हो शांताबाई, ऐका ना.
अहो, लय रागा लागलाय का?
हो, लय राग. तुम्ही पहिले इड धरा.
हा का?
धरा. तुम्ही इड धरा, तसं बरं नाही वाटणार.
बया, बरं वाटणार नाही?
हा, म्हणजे शिर.
मग तुमचा आजार थोडासा जास्तच बळावला हो.
अहो, अवघडच आहे, जास्त दिवस झाले.
किती दिवस झाले?
मामा तर माहीत झाला.
हा का?
बांधगाळलं ते बांधगाळ.
काय झालं?
बांधगाळलं शांताबाई.
हा.
जेव्हा तुम्ही इडून धरशाल ना, इडून पाय.
काय? हा हा.
अहो, लई बरं वाटत हो.
अहो, मी माया पद्धतीने घेते. चोळणारी मी आहे का तुम्ही आहे? तुम्ही कायला मला शिकू राहिले? मला येतं ना सगळं, मी करते बरोबर.
अहो.
शांत बसा थोडे.
अहो शांताबाई, तुम्ही चोळणार आहे पण तुम्ही मेन जागा सोडली आणि दुसरी, तुम्ही मेन जागा सोडली आणि तुम्ही दुसरी चोळू राहिल्या.
मेन जागा?
अहो, इड चोळा ना इड.
इडं?
हा ना.
अहो, हा म्हणजे इडं खूप आहेत ना.
हा, चोळा ना.
अहो, मग मी चोळते की, थांबा ना, दम काढा ना थोडा. ते असं दमादमाने घ्यावं लागतं थोडस.
नाही नाही, तुम्ही वरून खाली न्या चोळी.
वरून खाली?
हा, वरून असं खाली न्या.
बरं थांबा, मी ना औषध आणते आता. मग ते औषध लावावं लागेल पायाला. घ्या वर पाय.
अहो दादा ना अहो.
घ्या वर पाय.
अहो, कवर वर करू?
अहो, मला माहिती ना कसं चोळायचंय तुम्ही.
अहो, तुम्हाला काय माहिती, इड मा जीव गेला, तुम्ही खाली चोळीत आहे पण इकडं लय ना कस तरी झालं.
कस तरी झालं?
शिर शिर.
हा हा, तिडं कळ लागू राहिली ना तुमच्या इथं खुब्यापाशी.
हम्म.
हा, मग थांबा, या इकडेच बोट धरले का ती शिर बरोबर होऊन जाईल.
बर, आवरा आवरा बाई.
थांबा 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 2 मिनिट.
हो हो शांताबाई.
हा.
शांताबाई.
हा.
अहो, तिडं काला धरलं तुम्ही?
हा.
अहो, तुम्ही इड धरलं असतं ना, खाटक्यान शिर मोकळी झाली असती.
कुठं?
हो, तुमच्या हाताला गुण आहे म्हणून म्हणलो इड धरा.
अहो, तुम्ही थांबा हो 2 मिनिटं.
अहो तुम्ही ये, हा बाबा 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 बाबा, यावर यावर यावर.
मला माय पद्धतीने करू दे. ठेवा खाली, ठेवा खाली. हा. अहो, इथून शिरा धरल्या का तिकडच्या बी मोकळ्या होत्या. तुम्ही शांत बसा थोडे.
असं आहे. हो बाई, हो शांताबाई.
हा.
काय तुमचं मऊ मऊ येऊ.
हा.
लय मऊ मऊ.
काय?
हात हात.
अहो, मऊ नाही, लोकांचे पाय चोळून चोळून रगडून असे राट झाले ते हात.
हा का?
हा.
पण लईच मऊ येऊ.
मऊ नाही राहिले, नाही तर तुम्हाला सांगते, पहिले असे मऊ लुसलुशीत हात होते. जसा हात चोळायचं टाकलं ना तसं हात पूर्ण टिचरं पडले हातांना.
हा, हा क्लास कुठं केलता?
आम्ही लय लांब गेले होते शिकायला.
कुठं?
आता तुम्हाला काय कळणार आहे सांगून?
या क्लासचं नाव काय?
काय करायचं एवढ्या बारा पंचायती करून? तुम्हाला फरक पडला म्हणजे बास ना.
हा, आवरा बा.
मग बरं थांबा, आता मी औषध आणते.
आणा आणा, तुमचं औषध आहे, पाहू द्या मला कसं. घ्या घ्या घ्या.
करा बरं तुमची पॅन्ट वरती.
हा, करतो बाई, वरच करू राहिलो.
सोळा. अरे वा वा वा, यो बाबा, काय सांगायचं. शांताबाई, हो शांताबाई.
हा.
तुम्ही चांगले चोळायला भारी हो.
अहो, चोळायला म्हणजे आता आम्ही शिकेल त्यातलं, तुम्हाला काय माहिती आता.
हो शांताबाई.
हा.
आज पोत लय लोकांचे चोळले हा ना तुम्ही?
काय?
पाय, हात.
अहो, आता तुम्हाला काय सांगितलं, आम्हाला 2 रुपये त्याच्यावरच भेटत या.
हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला चोळावंच लागत या.
बरोबर.
हातपाय.
हो, चोळा चोळा.
मग.
अहो, लय मऊ, लय भारी.
करा बरं आता असं सरळ.
हा, सरळ घ्या.
करा वर.
हा.
करा खाली.
यो बाबू, आता हे काय चाललं?
करा खाली.
हा.
करा वर, करा खाली.
बर, लय मस्त वाटलं.
कसं वाटलं आता?
लय भारी. पण तुम्हाला एक माहिती आहे का?
हा.
तुम्ही इकडं खूप चोळलं.
हा.
पण तुम्ही ना शांताबाई, तुम्ही सगळं केलं पण मेन ठिकाणी चोळलंच नाही.
हा. काय?
मेन ठिकाणी चोळलं नाही.
मेन ठिकाणी म्हणजे?
अहो, असं इड.
हो, तुम्ही काय बोलू राहिले हो कधीचे?
अहो.
पांचटा सारखे मेन ठिकाणी चोळलं नाही, मेन ठिकाणी चोळलं नाही. आम्हाला माहिती आहे ना कुठं शिर धरायची राहती, कुठं ओढायची राहती.
अहो, खुब्यात मोडेले तिड, खुब्यात चोळलं नाही तुम्ही असं म्हणून राहिलं मी.
हा, खूप या चोळलं नाही तरी पण आम्ही इकडे खाली शिर वडली ना तुमची, तिथपर्यंत जायची काहीच गरज नाही, बरोबर पाय बरा होईल तुमचा.
काय झालं, मी थोडा गणगणित आहे. माझी बायको आहे ना तिकडे जायले डिलिव्हरी व्हायला.
हा का?
हा, बर का शांताबाई.
हा.
अहो, मेन जागा राहिली इकडं आणि चोळलं तुम्ही ह्या इकडं. तेवढा तुमचा जर हात त्याला लागला असता मेन जागेला ना, अग ग ग ग ग ग ग, काय पिण्या रताळे, काय हसत घरी घ्या.
हो, तुमच्या डोक्यात का पाणी झालं का? कधीची पाहू राहिले मी. मी अशा पांचट गिरायकाला थांबून देत नाही बरं का.
नाही.
इकडचं थोबाड तिकडं करून देऊ का? काय चाललं तुमचं कधीच मेन जागा, मेन जागा?
हो.
हा.
ओ, चुकलं असेल तर शांताबाई दमदारा. बर का शांताबाई.
हा.
काय झालं, मी थोडा गणगणित आहे बर का शांताबाई.
हा.
काय झालं, बायको आहे ना डिलेवरीला गेली माई.
बर बर.
तुम्ही नेमकं तिला चोळलं नाही.
हा.
हा ना, नाही माई बायको आहे ना रोज चोळून द्यायची पाय.
हा का?
हा.
मग बायको चोळीत होती तेवढं काल आले जग मारायला, तिच्याकडून चोळून घ्यायचं ना तिकडं. हा.
हो.
आणि तुमच्या घरचे घराने इकडं काय सांगू राहिले हो? बायको डिलिव्हरीला गेली.
मला वाटलं तुम्ही तिडून चोळशाल का, तुम्ही तर खालूनच घेत.
हो, तुम्ही उठा बरं, उठा लवकर, पैसे काढा पहिले, काढा पैसे.
पैसे घ्या बा, थांबा.
पैसे घ्या बुवा, थांबा म्हणजे काय? कधीचं पांचट सारखं बोलू राहिले, मी ऐकून घेते म्हणून. बायको गेली डिलेवरीला आणि इकडं तिकडं तुमचं ते घरचं भारू इकडं काय सांगू राहिले तुम्ही?
घ्या.
अ 5 रुपयामध्ये नाही चोळून भेटत पाय.
मग?
500 रुपये टाका.
500?
हा.
मग तुमच्या माक नाही आता.
हा.
मग तुम्हाला थोड्या वेळानं खालून आणून देतो.
खालून?
हा, कोणाक तरी फोन पे मारतो ना, आणतो.
अ म्हणजे तुम्ही खाली गेले आणि तिकडून पळून गेले, मग काय करायचं?
हो, तुम्ही मला गुण दिलाय बा, पाय वळायला लागला मी.
पाय वळायला म्हणजे किती रगडून रगडून चोळलाय मी.
नाही, चोळाय भारी तुम्ही. फन फन तापच आला म्हण पायाला.
ते पैसे द्या पहिले.
पैसे देऊ असं?
हा.
अहो, काय चावला ते शांताबाई.
पैसे देऊ का म्हणजे मग काय फुकट चोळायला आले का इकडं?
हा, देतो, पण तुम्ही तेवढं चोळून दिलं असतं तर ते किती गोड वाटलं असतं.
काय?
तेवढं.
ओ, तुमच्या काय डोक्यात? निघा, निघा इडून. मूर्ख कुठले. लाज वाटते का बाई संग कसं बोलावं? जर आजपासून परत इडं आले चोळायला तर पहा मग. पैसे द्यायचे पहिले, लगेच कुठे थोबाड घेऊन चालले?
देतो ना, देतो, आणून देतो एक 5 मिनिटं आणतो.
आणून देतो म्हणा. यायचं बरं का, नाही तर मी तुमचा पत्ता शोधील, घरी येईल आणि तिडून पैसे घेईल तुमच्याकडून.
हा. अहो, नाही, आत्ता आलो तर पुढल्या पाळीला कवा येऊ चोळाय?
काही येऊ नका आता चोळायला, मी रिकामी नाही तुमचा पाय चोळायला.
नाही. देतो देतो.
तुमचं कुठले तुम्ही मला सांगा तुमचं गाव.
माझं इकडं जवळ आहे मी.
कुठं?
साबरवाडी.
बरं बरं, पिनू काय रताळे ना?
हा, रताळे.
येते मी सापडी सापडी.
कोण?
फक्त उद्या तुम्ही पैसे इथं आणून दिले नाही ना, मी तिकडे येते बरोबर मग.
चालेल.
हा, वा रे वा. पाय चोळायला आलाय म्हणजे याला काय फुकटमध्ये पाय चोळून देऊ काय मी? बाई, काय लोक राहते पांचट. बरं, आला तर आला, वरून इथून शिरधारा आणि तिथून शिरधारा, किती येड्यात काढून सोडलं मला. फार डोकं आउट झालं. पहिलेच गिराईक भेटलं बाई असं मला. आणि वरून म्हणतो माय बायको डिलिव्हरी झाली. मला काय करायचं तो बायकोशी? पांचट मेला. येऊ दे त्याला उद्या पैसे घेऊन, चांगली पाहते त्याच्याकडे. आणि पैसे नाही आणल्यावर मग तर घरीच जाते त्याच्या डायरेक्ट. बरं दे बाई, लय डोक्याला ताप झाला. चला, आता चहा करून पिते.